Ambernathच्या प्रसिद्ध रेडिओलॉजिस्ट डॉक्टर किरण शिंदे यांना त्यांच्या पतीनं खलबत्त्यानं डोक्यात जीवघेणी मारहाण केली आहे. यानंतर किरण शिंदे यांना badlapurच्या खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं असून त्यांच्या पतीविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. डॉक्टर किरण शिंदे या Ambernath पश्चिमेच्या मोहन सबर्बिया गृहसंकुलात पती आणि दोन मुलांसह वास्तव्याला आहेत. बुधवारी सकाळी त्या गाण्याचा रियाज करण्यासाठी उठल्या आणि पती विश्वंभर शिंदे यांचा चहा करण्यासाठी किचनमध्ये गेल्या. मात्र त्याच वेळी विश्वंभर शिंदे यांनी त्यांच्यात सुरू असलेल्या कौटुंबिक वादातून किचनमध्ये येऊन किरण शिंदे यांचा गळा पकडत त्यांच्या डोक्यात खलबत्त्यानं जीवघेणी मारहाण केल्याचा आरोप किरण शिंदे यांनी केलाय. यावेळी किरण यांच्या ओरडण्याचा आवाज ऐकून त्यांच्या मुलांनी किचनमध्ये धाव घेत आईची सुटका केली आणि त्यांना badlapurच्या खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. यानंतर पोलिसांनी डॉक्टर किरण शिंदे यांचं स्टेटमेंट घेतलं असून सध्या Ambernath पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या मारहाणीत माझा जीवही जाऊ शकला असता, त्यामुळे माझ्या पतीविरोधात माझी तक्रार असून त्याच्यावर गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्याला अटक करावी अशी मागणी यानंतर जखमी डॉक्टर किरण शिंदे यांनी केली आहे.
सकाळी काही 4-4:30ला मी उठले आणि मी माझा नेहमीसारखं सिंगिंग गायनाचा रियाज करायला बसले आणि ते एका रूममध्ये मुलगा झोपतो त्या रूममध्ये शांत बसले होते. मी त्यांना म्हटलं चहा घेशील का? आणि त्याच्या एक दिवस अगोदर आम्ही माथेरानला गेलो होतो आणि माझ्या एका फ्रेंडनी मला नाईस DP किंवा असं पाठवलेलं, स्कूल फ्रेंड, तर त्यांना त्या गोष्टीचा राग होता. किचनमध्ये येऊन ते खलबत्ता जो असतो तो त्याच्याने लोखंडी ह्याच्याने मारहाण करायला मला ढकललं, गळा दाबला आणि त्या खलबत्त्याने डोक्याला जोरजोरात मारायला सुरुवात केली. मी जोरजोरात ओरडायला लागली तेव्हा मुलं जागे होऊन आले आणि त्यांनी मला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण तरी तो कंटिन्युअस मारत होता आणि माझ्या डोक्यातून रक्त निघायला लागलं आणि पूर्ण गाऊन, त्याचं टी शर्ट सगळं काही रक्ताने माखलं. कायदेशीर त्याच्यावर कारवाई करण्यात यावी आणि त्याला अटक करण्यात यावी, कारण मी हे बऱ्याचदा सहन केले, 2 NC पण केले आहेत, पण कधीच मी परत नॉर्मल मुलांसाठी आपण फॅमिली परत एकत्र राहतो आहे आम्ही, ॲडजस्ट करते मी, कॉम्प्रोमाइज, पण ह्यावेळेस ते इतकं जास्त होतं की कदाचित माझा जीव पण गेला असता जर मुलं सकाळी उठले नसते आणि मला वाचवलं नसतं तर. खूप जीवघेणा हल्ला होता हा.